नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं RathodMPSC ACADEMYच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्ममध्ये तुमचं स्वागत करतो. आज आपण टीईटीची जी एक्झाम होणार आहे दहा नोव्हेंबर रोजी, शिक्षक पात्रता परीक्षा, महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थ्यांसाठी ही सुवर्ण संधी आहे पास होण्यासाठी, कारण पासिंगचा रेशो आजपर्यंत महाराष्ट्रातला खूप कमी आहे. दोन टक्के, तीन टक्के, एक टक्के अशामध्ये विद्यार्थी पास होतात. त्याच्या मागची कारणं काय आहेत, नेमकं कशामुळे एवढा कमी रिझल्ट लागतो, तर या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये मिळून जातील. मग अभ्यासाची प्लॅनिंग कशी करायला पाहिजे, नेमका आपला अभ्यासक्रम काय, मागील वर्षीच्या प्रश्नपत्रिका, या सर्व गोष्टींचा आपल्याला विचार करावा लागेल आणि आता संदर्भ साहित्य कोणती वाचायची, या सर्व गोष्टी तुम्हाला पहिल्यांदा महत्वाच्या आहेत आणि त्यानंतर तुम्ही अभ्यासाचं नियोजन करायचं आहे. आणि आपल्याकडे एकतर आता कालावधी कमी आहे विद्यार्थी मित्रांनो, एवढ्या कमी कालावधीमध्ये अभ्यास काय करायचं, विद्यार्थी आता सगळे परेशान आहेत, नेमकं सर वाचू काय, पुस्तक कोणते घेऊ, नेमकं करायची काय तयारी. तर विद्यार्थी मित्रांनो, साधी सिंपल गोष्ट आहे की आपल्याला फक्त प्रिलिम काढायची, जशी की प्रिलिम एक्झाम आहे शिक्षक भरतीसाठीची टीईटी पात्रता परीक्षा. मग आपल्याला ही परीक्षा पास होण्यासाठी एक प्लॅनिंग करावी लागेल आणि त्यानुसार अभ्यासाचं नियोजन करावं लागेल. इथून पुढं तुम्हाला पंचेचाळीस दिवस परफेक्ट प्लॅनिंग केल्याशिवाय आपले निकाल येणार नाहीयेत, म्हणून आपल्याला एक नियोजन करायचं आहे आणि ते कशा पद्धतीनं आपण आजच्या या व्हिडिओमध्ये सविस्तर पूर्ण अभ्यासक्रम, त्याचबरोबर तयारी कशी करायची, बुकलिस्ट कोणते वापरायचे, अभ्यास कसा करायचा आहे याविषयी सर्व माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मिळून जातील. तर विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी अजूनही स्पर्धा परीक्षेची किंवा आपल्या शिक्षक भरतीची तयारीला सुरुवातच केलेली नाहीयेत आणि ज्यांनी थोड्याफार प्रमाणामध्ये अभ्यास चालू केलाय, अशा विद्यार्थ्यांना आपल्या निकालामध्ये थोडंफार भर पडावं यासाठी एक शिक्षक भरतीची ऑनलाईनची बॅच ही श्री गणेश ऑफर, म्हणजे आता गणेश चतुर्थी निमित्त आपण या ठिकाणी एक ऑफर ठेवलेली आहे, जी की पन्नास टक्के फी मध्ये तुम्हाला ही टीईटी ची बॅच पूर्ण कोर्स रेकॉर्डेड प्लस लाईव्ह स्वरूपामध्ये मिळतोय फक्त एकोणीसशे नव्याण्णव रुपयांमध्ये. आणि ही ऑफर आहे फक्त गणपती विसर्जनापर्यंतच. आणि आपलं ऍप आहे RathodOnline Academy, हे प्ले स्टोअरवरून डाउनलोड करून घ्या किंवा आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक दिलेली आहे, त्याच्यावरून डाउनलोड करून घ्या. यामध्ये तुम्हाला पेपर वन व पेपर टू या दोन्हीची तयारी या दोन हजार रुपयामध्ये मिळणार आहे. ही संधी फक्त आणि फक्त सतरा तारखेपर्यंतच आहे आणि त्यानंतर याची फी वाढून जाईल. तुम्हाला परीक्षेमध्ये निकालासाठी शंभर टक्के या बॅचचा फायदा होईल, कारण या बॅचमध्ये शिकवणारे सर्व अनुभवी शिक्षक टीईटी, टेट या सर्व परीक्षा पात्र असलेले शिक्षक आहेत, त्यामुळं तुम्हाला प्रॉपर मार्गदर्शन या बॅचमध्ये मिळू शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो, पहिला प्रश्न असा आहे, आपल्याला नेमकी तयारी करायची किती मार्कांसाठी? ओपन कॅटेगरीचा विद्यार्थी आहे, त्याला फक्त नव्वद मार्क घ्यायचे. तिथं काय आपल्याला मेरिटमध्ये येऊन टॉप यायचं नाहीये, कारण याच्यावरून नोकरी मिळणार नाहीये. तर ही परीक्षा फक्त पात्रता परीक्षा आहे. आणि कास्टचे विद्यार्थी असतील, कास्ट, त्यांना ब्याऐंशी गुण घ्यायचे. किती पैकी? एकशे पन्नास पैकी. हा रेशो लक्षात ठेवायचा, साठ टक्के आणि पंचावन्न टक्के एवढे गुण आपल्याला या ठिकाणी घ्यायचे आहेत आणि ही परीक्षा काही करून या वर्षी पास व्हायची. ही परीक्षा जर पास नाही झाला तर सरकारी शाळेवर पण लागणार नाही आणि प्रायव्हेटच्या संस्थांवरती पण लागणार नाही. म्हणून आपल्याला हा क्रायटेरिया या वर्षी या दीड दोन महिन्यामध्ये पूर्ण करायचा आहे. काही करून आपल्याला ही परीक्षा पास व्हायची म्हणजे व्हायचीच आहे. मग यासाठी आपल्याला काय काय प्लॅनिंग आहे, तर पहिल्यांदा थोडंसं आपण या परीक्षेविषयीची माहिती घेऊ आणि त्यानंतर अभ्यासाचं नियोजन बघू. ठीक आहे. शिक्षक पात्रता परीक्षा ही दोन स्तरावर घेतली जाणार आहे. किती? दोन स्तरावर. म्हणजे एक आहे प्राथमिक स्तर, ज्याच्यामध्ये पहिली ते पाचवी वर्गांसाठी असतो. ठीक आहे. आणि यामध्ये तुम्हाला एकतर तुमचं डीएड पूर्ण पाहिजे किंवा तुम्ही अंतिम वर्षात बसलेले पाहिजे, तरीही परीक्षा देऊ शकता. ठीक आहे, हे लक्षात ठेवा. त्यानंतर उच्च प्राथमिक स्तर पेपर दोन इयत्ता सहावी ते आठवी या वर्गासाठी सेकंड पेपर असतो. यासाठी पण तुम्हाला एकतर डीएड प्लस तुमची डिग्री पाहिजे. ठीक आहे, या दोन गोष्टी, किंवा तुम्ही अंतिम वर्षात असाल तरीही तुम्ही ही एक्झाम देऊ शकता. प्राथमिक व उच्च माध्यमिक या दोन्ही स्तरावर अध्यापन करू इच्छिणाऱ्या शिक्षकांसाठी दोन्ही पेपर अनिवार्य आहे. म्हणजे आपण कोणत्या पेपरला फॉर्म भरायचंय, तर आपण दोन्हीही पेपरला फॉर्म भरायचे. काय म्हणलं मी? दोन्हीही पेपरला फॉर्म भरायचे. आपण दोन्ही पेपरला पात्र आहोत तर दोन्ही पेपरसाठी फॉर्म भरायचे. तुम्ही जर पेपर एकला पात्र झालात तर शिक्षक भरतीसाठी तुम्ही एक ते पाच साठीच पात्र राहणार. पेपर दोन साठी पात्र झालात तर तुम्ही सहा ते आठ आणि दोन्हीसाठी पात्र झाला तर तुम्ही एक ते आठ पर्यंतच्या पदांसाठी पात्र होता. ठीक आहे, हे झालं डीएड साठी. बीएडचे विद्यार्थी ही परीक्षा सहा ते आठ ची देऊ शकता. त्यांना नववी, दहावी किंवा अकरावी बारावी साठी याची आवश्यकता नाहीये. फक्त टेट एक्झामची आवश्यकता असते, टीईटी ची आवश्यकता नाहीये. पण आठ या वर्गापर्यंत किती, आठवी, इयत्ता आठवी पर्यंत सर्वांनाच कंपल्सरी टीईटी द्यावं लागतं. त्याच्या पुढे बीएडच्या विद्यार्थ्यांना आवश्यक नाही. ठीक आहे, ही एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी एकशे पन्नास क्वेश्चन, एकशे पन्नास मार्क आहेत आणि ही एक्झाम किती अडीच तासांची असते. ठीक आहे, दीडशे प्रश्न अडीच तास आणि या पेपरला निगेटिव्ह सिस्टीम नाहीये, त्यासाठी आपण दीडशेला दीडशे प्रश्न सोडवायचे. निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम नसते, पूर्ण दीडशे प्रश्न सॉल्व्ह करायचे आहेत. पण आपल्याला यापैकी किती मार्क पडणं गरजेचं आहे, नव्वद आणि ब्याऐंशी. तर मला एवढंच सांगायचे की विद्यार्थ्यांना ब्याऐंशी मार्क मिळू शकत नाहीत, नव्याण्णव टक्के रिझल्ट नाहीये, दोन दोन तीन तीन टक्क्यामध्ये पासिंगचा रेशो आहे टीईटीचा. मग हा का आहे, त्यामागची कारण बघू आपण. पहिला पेपर जो आहे आपला एकशे पन्नास गुणांचा पेपर एक, कालावधी अडीच तास असतो. या अडीच तासामध्ये आपल्याला ब्याऐंशी मार्क मिळवायचे, मग याच्यासाठी अभ्यास लागतो ना. डायरेक्ट आपण काय करतो, शिक्षक भरतीचे विद्यार्थ्यांना जाहिरात पडेपर्यंत जागच येत नाही, झोपीत असल्यासारखे राहतात भरती पडेपर्यंत. आणि आता सर्वांना जाग आली आहे, आता जाग आली तर अडीच किती दीडच महिने आहे, मग या दीड महिन्यात त्यांना एकही विषय कव्हर करणं अवघड होतो. मग रिझल्ट येणार कसा आपला? एक तर आपल्याला याच्यामध्ये बालमानसशास्त्राचा विषय आहे आणि अध्यापन शास्त्र आहे, जे की आपलं डीएड चे विषय आहेत. आता आपलं डीएड होऊन पाच पाच दहा दहा वर्ष झालेले आहेत, आता आपल्याला कुठे हे विषय आठवणार आहे, बरोबर आहे? तरी पण आपल्याला हा विषय न अभ्यास करता देखील न अभ्यास करता देखील मार्क मिळवता येतो. या विषयाला अभ्यास करण्याची गरज नाहीये, कारण या परीक्षा मी देखील दिलेली आहे. मी तर पहिली टीईटी पास आहे, दोन हजार चौदा मध्ये झालेली, तेरा चौदाला जी झालती त्या टीईटी मध्ये, कारण काही आवश्यकता नाही टेट पास होण्यासाठी किंवा टीईटी पास होण्यासाठी. बालमानसशास्त्र विषय असा आहे की तुम्ही शिक्षक या नात्यानं काय निर्णय घ्या, तुम्ही कशा पद्धतीनं विद्यार्थ्यांना अध्यापन करणार, कशा पद्धतीनं विद्यार्थ्यांना सांभाळणार, या टाईपचे क्वेश्चन्स असतात आणि ते प्रश्न तुम्हाला काय करायचे असतात, तुमच्या मते निर्णय घ्यायचे असतात. मग अशा या विषयांमध्ये आपण कमीत कमी पंधरा ते वीस मार्क सहज घेऊ शकतो.
आणि थोडंफार जर तुम्ही अभ्यास केलात तर याच्यामध्ये वीस प्लस देखील आपण मार्क घेऊ शकतो. मग आपण एक रिव्हिजन कशी करायची, तर मागील प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन पेपर एकदा हँडल करायचे, सर्व आतापर्यंत झालेले शिक्षक भरतीचे क्वेश्चन पेपर बघायचे. कारण मी जेव्हा पेपर दिले होते तर असे काही प्रश्न होते की डायरेक्टली फोटो कॉपी काढून त्या पुस्तकातल्या प्रश्नांची फोटो काढून प्रश्नपत्रिकेत चिपकवले होते. तुम्ही बघा तेरा चौदाचे जे काही पेपर झाले होते डायरेक्ट फोटो कॉपीज होत्या, म्हणजे पुस्तकातलं जशास तसं उचललं जातं. मग आपल्याला बालमानसशास्त्राचा अभ्यास करताना तुम्ही केसागरचं पुस्तक वाचू शकता किंवा आता मार्केटमध्ये नवीन आलेले पुस्तक आहेत ते तुम्ही वापरू शकता. त्याचबरोबर तुम्ही मागील वर्षाच्या सर्व प्रश्नपत्रिका एकदा शांत डोक्यानं अभ्यास करायचा आहे. हा विषय तेवढा अवघड नाहीये की तुम्हाला यासाठी टेन्शन घेण्यासारखा, ठीक आहे. पण याचाच विद्यार्थी जास्त टेन्शन घेतात, बाकीचे विषय अभ्यास करत नाहीयेत. मग इकडं स्कोअर फार कमी होतो, पाच आणि दहा मार्क पडत नाही गणित आणि इंग्रजीमध्ये. मग आपल्याला भाषा एक आणि भाषा दोन म्हणजे मराठी आणि इंग्लिश असे दोन लँग्वेज पेपर आहेत, ठीक आहे. मराठी तीस गुणांसाठी, इंग्लिश तीस गुणांसाठी. तर मराठीचा विषय असा आहे की तुम्ही एखादं पुस्तक किंवा आपण जर ऑनलाईन बॅच जॉईन केला तर फक्त आणि फक्त क्लास करा. माझं एवढं म्हणणं आहे, तुम्हाला पुस्तक वाचायची खरंच गरज नाही. जर तुम्ही ऑनलाईन लेक्चर अटेंड करत असाल तर ऑनलाईनच लेक्चर अटेंड करा, ते फक्त कॉन्सेप्ट समजून घ्या, पुस्तक वाचायची बिलकुल गरज नाही. मी एवढंही सांगतो, तुम्ही लेक्चर बघायचे, टॉपिक समजून घ्यायचा आणि फक्त आणि फक्त प्रश्नपत्रिका सोडवायची, बुकची गरज नाहीये. टीईटी एक्झाम देण्यासाठी मला तर वाटतं पुस्तकांची गरज नाही. आता आपल्याला पुस्तक वाटल्याशिवाय वाचल्याशिवाय समाधान भेटत नाही, हा वेगळा प्रश्न झाला. कारण पुस्तक वाचलं तर तुम्हाला वाटतं की माझा अभ्यास होतोय, मी अभ्यास करतोय, कारण लोकांना दिसतं ना पुस्तक वाचालेलं. मोबाईलमध्ये बघत बसलं तर तुम्हाला वाटतं की अरे हे मोबाईलच बघायले, हे प्रश्न आहे. मग आपण मराठी व्याकरणासाठी कोणतं पण बाळासाहेब शिंदेचं पुस्तक वापरू शकता किंवा मोरा वाळंबेचं एक पुस्तक आहे, मोरा वाळंबे, एवढं पुस्तक जरी वाचलं तरी खूप झालं. मोरा वाळंबेचं पूर्ण एकच पुस्तक वाचा, वाचायचं असेल तर मी तर म्हणतो गरज नाहीये. ऑनलाईन बॅच जर जॉईन केला तर फक्त व्हिडिओज बघा, समजून घ्या आणि जास्तीत जास्त प्रश्नपत्रिका सोडवा. पीवायक्यू जेवढे पेपर झालेत आतापर्यंत टीईटी टेट दोन्ही पण सॉल्व्ह करायचे, बस एवढंच आहे. आणि यामध्ये आपण वीस मार्क कसेही घेऊ शकतो.
कसे पण. मराठीचे पण विषय असा आहे की वीस आपण कसे पण सहज मराठीमध्ये मिळू शकतो. इंग्लिशचा आहे, इंग्लिशचा तीस गुण. आता हे सर्व विद्यार्थ्यांना अवघड जातं, मला माहित आहे डीएड करणाऱ्या विद्यार्थ्यांना थोडंसं इंग्लिश टफ जातो, पण विद्यार्थी मित्रांनो एवढाही पेपर टफ नसतो, साधे साधे प्रश्न असतात. Change wise degree, question tag, tense याच्यावरती आणि व्होकॅब्युलरीवरती प्रश्न असतात. आपलं काय बँकिंग लेवलच्या परीक्षा नाही, टीईटीच्या साधे साधे प्रश्न असतात. इंग्लिशमध्ये जरी तुम्ही एक दहा मार्क, काय म्हणलं मी, सहज दहा मार्क जरी आपण घेतले दहा प्लस तरी काय असं बिघडत नाहीये. पण याच्यासाठी बाला सरांची बाला सरांची बॅच करा किंवा आपल्या या ऑनलाईन बॅच मध्ये बाला सरच शिकवणार आहेत, जे की युट्यूबमध्ये फेमस आहेत महाराष्ट्रामध्ये सध्याला इंग्लिश ग्रामरसाठी, बाला भैया म्हणून, तेच तुम्हाला आपल्या या ऑनलाईनच्या प्लॅटफॉर्मवरती शिकवणार आहेत. त्याच्यानंतर शिवा सर यांचे मराठीला तर बघायची गरज नाही, आउट ऑफ मार्क घेऊ शकता. बाला सरांची बॅच केली की तुम्हाला वीस प्लस मार्क शंभर टक्के मिळतील, एवढी भारी इंग्लिश त्यांची आहे. तर आपण सहज गणित हा विषय आहे आणि गणित पण असे साधे सिंपल प्रश्न असतात, टेट एवढी अवघड नसतात टीईटी ला, साधे सिंपल प्रश्न असतात. कोणतं पण पुस्तक गणिताचं तुम्ही रेफरन्स साठी घेऊ शकता. जसं की तुम्ही पंढरीनाथ राणेचं आहे, सचिन ढवळे सरांचं पुस्तक आहे, कोणतंही पुस्तक तुम्ही या ठिकाणी एखादं घ्या, माझं एवढंच म्हणणं आहे. आणि मी तर म्हणेन की बाबा पंढरीनाथ राणेचं पुस्तक वाचा, तुमच्या कन्सेप्ट क्लिअर होण्यासाठी हे पुस्तक चांगलं आहे माझ्या मते. आणि यामध्ये देखील तुम्हाला पंधरा ते वीस मार्क सहज मिळू शकतात. राहिला परिसर अभ्यास, परिसर अभ्यासामध्ये जनरल आहेत, मी आताही सांगतो या विषयासाठी चौथी ते आठवी पर्यंतचीच पुस्तकं वाचा, याच्या पुढे जाऊ नका, याच्या बाहेर एकही प्रश्न येत नाही. हे स्टेट बोर्ड म्हणतोय मी, स्टेट बोर्ड चौथी ते आठवी पर्यंतचेच पुस्तकं वाचायचे, त्यामध्ये तुमचं सर्व परिसर अभ्यास होऊन जातो. एक आठ दिवसामध्ये तुम्ही हे सर्व पुस्तकं वाचून घेऊ शकता. नववी दहावी पर्यंतची पुस्तकं वाचण्याची आवश्यकता नाहीये. सामान्य अध्ययनचा अभ्यास करण्यासाठी तुम्ही फक्त आणि फक्त स्टेट बोर्ड वाचा, याच्या बाहेर एकही प्रश्न येत नाही. आणि इथं देखील आपण वीस प्लस सहज मार्क घेऊ शकतो, सहज. मग किती झाले, वीस, चाळीस, साठ, सत्तर, ऐंशी आणि हे दहा, आपण नव्वद मार्क सहज या ठिकाणी मिळू शकतो. पण तुमचा रेशो पेपर मधला असाच असला पाहिजे तरच तुमचा रिझल्ट येईल, अन्यथा रिझल्ट येणार नाही. ही गोष्ट लक्षात ठेवा.
कळली का माझी गोष्ट? कास्ट असो की ओपन असो, नव्वद प्लसचा टार्गेट ठेवायचा आहे, तोपर्यंत आपले रिझल्ट येणार नाहीयेत. यासाठी एक प्लॅनिंग करा, त्यानुसार तुम्हाला अभ्यासाचं नियोजन करावं लागेल. कळते ही गोष्ट? तर आपल्याला अभ्यास करायचा कसा? तर मी दोन गोष्टी सांगितलं. सध्या तुम्ही ऑनलाईन प्लॅटफॉर्म वापरत असाल तर ऑनलाईन बॅच शंभर टक्के जॉईन करा. तुम्हाला एखादा विषय अवघड जात असेल तर त्याच विषयाची बॅच जॉईन करा. वेळ नाहीये, पैशाचा विचार करू नका, कारण सध्याला महाराष्ट्रामध्ये सर्वात स्वस्त बॅच म्हणलं तर ऑनलाईन बॅच झाल्यात. आता ऑफलाईनच्या खूप कमी ऐंशी नव्वद टक्के फी माफ असल्यासारखी असते, कारण तुम्हाला दहा वीस टक्क्यामध्ये फी भेटते या ठिकाणी ऑनलाईनची. ठीक आहे, मग तुम्ही वेळ न वाया घालता कोणताही विषय तुम्हाला अवघड जात असेल किंवा पूर्ण बॅच जॉईन करायचं तर पूर्ण बॅच जॉईन करा, नाही तर तुम्हाला जो विषय अवघड जातो त्या विषयाची बॅच जॉईन करा, पण तुम्हाला यामध्ये प्लस मध्ये मार्क मिळणं गरजेचं आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. त्यानंतर आपण बघू पेपर दोन. पेपर दोनचं काय क्रायटेरिया बघा. बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र शंभर टक्के तेच आहे. ठीक आहे, मी सांगितलं तुम्हाला के सागरचं पुस्तक वापरा किंवा इतर कोणते पुस्तक नवीन आलेत अपडेट मध्ये ते पुस्तक वापरायचे. भाषा एक सेम आलं, मराठी आणि इंग्लिश. ठीक आहे, सर्वांना माहित असणारे पुस्तक माहिती आहेत. मराठीसाठी मी पहिलं सांगितलं तुम्हाला मोरा वाळंबे हे पुस्तक वाचा, छोटस पुस्तक आहे, आठ दिवसात पूर्ण होतो. इंग्लिशचा विषय मी आताही सांगतो, बॅच जॉईन करा इंग्लिशसाठी. अवघड विषय जात असेल तर बॅच जॉईन करा, नोट्स वापरा, किंवा तुम्हाला एखादं पुस्तक वाचायचं असेल तर बाळासाहेब शिंदेचं पुस्तक वाचा इंग्लिशचं. आपल्याला जे सोपं आहे ना ते करायचंय. पुस्तक मार्केटमध्ये खूप आहेत, इंग्लिशचे खूप आहेत, मराठीचे खूप आहेत, मी नाही सांगत तुम्हाला ते. आपल्याला एकच पुस्तक ज्याचे आपल्याला समजतं, त्याच्यातले प्रश्न येऊ शकतात, असे पुस्तकं वाचायचे, मोकळं व्हायचे. पण त्यासाठी तुम्हाला तो टॉपिक समजला पाहिजे. समजण्यासाठी तुम्हाला लेक्चर अटेंड करावे लागतात. तर सगळ्या गोष्टी आहेत ना. गणित आणि विज्ञान, ज्यांना गणित आणि विज्ञान हे द्यायचं, हे ऑप्शन मध्ये आता गणित आणि विज्ञान किंवा सामाजिक शास्त्र. गणितासाठी सांगितलं तुम्हाला मी, पंढरीनाथ राणेचं वाचा. विज्ञानसाठी तुम्ही कोणतं, विज्ञानसाठी मी आताही सांगतो, आठवी ते दहावी हे स्टेट बोर्ड करायचे, स्टेट बोर्ड व्यवस्थित दहावी पर्यंत स्टेट बोर्ड करायचं. सायन्सला कुठलंही मोठं पुस्तक घेण्याच्या अगोदर तुम्ही स्टेट बोर्डला भर द्यायची. ठीक आहे. आणि सामाजिक शास्त्र, सामाजिक शास्त्र इतकं सांगतो तुम्हाला, चौथी ते दहावी पर्यंतची पुस्तकं तुम्ही वाचनात घ्यायच्या. कोणत्या? आपल्या स्टेट बोर्डच्या.
स्टेट बोर्ड तुम्ही कोणतेही पुस्तकं वाचत बसू नका, कोणतेही ठोकळा बिकळा वाचल्यानं काही फायदा नाहीये. आम्ही पेपर दिलेले आहेत, मला माहिती एक ना एक प्रश्न स्टेट बोर्ड मधला, एकही बाहेरचा प्रश्न नाहीये. जर विचारलं तर चालू घडामोडीचे प्रश्न बाहेरचे येतील, ठीक आहे. पण तुम्हाला स्टेट बोर्ड व्यवस्थित करायचे, जे पुस्तक तुम्हाला समजतं ते. आणि आता बी पब्लिकेशनचे पुस्तक आलेले आहेत, कोणते? बी पब्लिकेशनचे, टीईटी ठोकळा, पीवाय क्यूज, यापैकी कोणतंही एक घ्या मार्केटमधलं. बी पब्लिकेशन असेल, आता इग्नाइटचं एक आलेलं आहे, इग्नाइटचं एक वापरू शकता तुम्ही. कोणतेही पुस्तक घ्या, बी पब्लिकेशन घ्या, इग्नाइटचं घ्या, जे की तुम्हाला एक पुस्तक कंपल्सरी आहे, जे की ज्याच्यात पीवाय क्यूज आहेत, previous year question plus practice, हे दोन गोष्टी हे तुम्हाला सोबत वापरायचे आहे. मी आताही सांगतो, बालमानसशास्त्र हे तुम्ही वीस प्लस मार्क घेणं कंपल्सरी आहे. मराठीला पण वीस प्लस मार्क पडणं कंपल्सरी आहे. इंग्लिशला दहा ते पंधरा, दहा ते पंधरा या रेंजमध्ये मार्क पडावेच लागतात. आणि सामाजिक शास्त्र, सामाजिक शास्त्र तुम्हाला साठ पैकी पस्तीस प्लस मार्क कंपल्सरी घ्यावे लागतात. पस्तीस प्लस, मग ते सायन्स असो, सामाजिक शास्त्र असो, कोणतं पण. किती झाले हे? तीस, चाळीस, पन्नास आणि हे चाळीस, नव्वद प्लस मार्क इथं होतात. तर आपल्याला एखाद्या विषयात पाच दहा मार्क पडून चालत नाही, ॲव्हरेज मध्ये मार्क पडणं गरजेचं आहे. ठीक आहे, तुमचं इंग्लिश दहा मध्ये आला तर तुम्हाला सामाजिक शास्त्र किंवा गणित विज्ञान असाल तर तुम्ही चाळीस पंचेचाळीस मार्क त्याच्यामध्ये घेणं गरजेचं आहे. पण मी आत्ताही सांगतो, ज्या विद्यार्थ्यांनी महाराष्ट्रातील याच्या अगोदर टीईटी पास आहेत दोन्ही पेपर सामाजिक शास्त्र, त्यांनी आता गणित व विज्ञानची टीईटी परीक्षेचा फॉर्म भरा आणि हे पेपर द्या, कारण याचा कट ऑफ खूप कमी वरती लागतो. तुम्हाला माहिती आहे या वर्षी सत्तर ऐंशी मार्क असणाऱ्या विद्यार्थ्यांना पण नोकरी मिळालेली आहे आणि त्याच्या मागचं कारण होतं त्यांच्याकडे कोणता विषय, गणित आणि सामाजिक शास्त्र या विषयांमध्ये जे विद्यार्थी टीईटी पास आहेत अशा सर्व विद्यार्थ्यांना नोकरी मिळाल्यासारखी मिळालेली आहे. आणि ज्यांचं सामाजिक शास्त्र आहे त्यांना एकशे दहा मार्क वाला देखील आज घरी बसून आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही हा पेपर काढण्याचा प्रयत्न करा, विषय अवघड नाहीये, तयारी करा. आताही तयारी केला तर तुम्हाला शंभर टक्के या विषयांची तयारी होऊ शकते, म्हणून प्रयत्न करत राहा. तुम्ही याच्या अगोदर परीक्षा पास असाल तरी आता या परीक्षेचे फॉर्म भरू शकता आणि सर्व विद्यार्थ्यांनी दोन्ही परीक्षा फॉर्म भरायचे.
ज्यांची डिग्री कंप्लीट नाहीये त्यांना पण भरता येतो, ज्यांचं बीएड कंप्लीट नाहीये त्यांना पण भरता येतो, ज्यांचं डीएड कंप्लीट नाही त्यांना पण फॉर्म भरता येतो. अपियर मध्ये तुम्ही पात्रता परीक्षा देऊ शकता. त्यासाठी ज्यांचं आता रनिंग मध्ये डीएड बीएड चालू आहे असे विद्यार्थी देखील ही परीक्षा देऊ शकता. फक्त आट एवढी आहे की टेट देता येत, कळालं? टेट जर तुमचा आता रनिंग मध्ये चालू असेल तर टेटची परीक्षा तर ती देता येत नाही, पण टीईटी देता येतो. म्हणून सर्वांना एवढंच सांगणं आहे की आपल्याला अभ्यासाचं नियोजन करताना तुम्हाला तो विषय परीक्षेच्या पॅटर्न नुसार समजून घ्यायचा आहे. पहिल्यांदा पीवायक्यू चा अभ्यास करायचा आहे. पहिल्यांदा काय करायचं, हे झालं तुमचं प्रत्येक विषयामध्ये नव्वद प्लस मार्क घेणं गरजेचं आहे. अभ्यास करताना अभ्यासक्रम तुम्हाला कळाला आणि आपल्याला पीवायक्यू चा अभ्यास करायचा आहे, पीवायक्यू, आणि यानुसार आपण अभ्यासाची पद्धत यानुसार आपल्याला बुक लिस्ट जे की तुम्हाला आता बुक सांगितले त्यानुसार तुम्हाला ऑनलाईन व्हिडिओज हे बघणं आणि बुक्समध्ये वाचन करणं आणि पीवायक्यू सॉल्व्ह करणं एवढ्या गोष्टी दीड महिने प्रॉपर करा, तुम्हाला या ठिकाणी यश निश्चितच मिळेल. कारण आपण जर व्यवस्थित प्लॅनिंग केली तरच या गोष्टी होणार आहेत. जर आपल्याला एक दोन विषय अवघड जात असेल तर ते दोन विषयांचा अभ्यास चांगलं करा आणि जास्तीत जास्त वेळ काढा. मी आजही सांगतो, टीईटी परीक्षा महाराष्ट्रातील सर्वात अवघड आहे, कारण सर्वात कमी रिझल्ट या टीईटीचा लागतो. या वर्षी तसं होऊ नये म्हणून तुम्ही एक प्लॅनिंग करा, सकाळी सात ते रात्री दहा अकरा पर्यंत अभ्यास केलं पाहिजे. ऑनलाईन बॅच शक्य असेल तर ऑनलाईन बॅच जॉईन करा, आपली आवडत असेल तर आपली बॅच करा, की तुम्हाला जे आवडतं महाराष्ट्रातील त्याच्याकडे, नाहीतर दोन दोन ठिकाणी बॅच जॉईन करा. पैसे असे का खूप जात नाहीये, हजार दोन हजार रुपयामध्ये बॅचेस मिळत आहेत. जिथं तुम्हाला लेक्चर ज्यांचे आवडतात त्यांच्या बॅच जॉईन करा आणि तुम्ही इथून पुढं पंचेचाळीस दिवसाला नव्वद दिवस करणे एवढा अभ्यास करावा लागेल, तरच तुमचा हा टीईटीचा पेपर निघेल, अन्यथा निघणार नाहीये. त्यासाठी अशाच पद्धतीनं आपल्या या Rathod M P S C ACADEMYच्या online प्लॅटफॉर्मवरती तुम्हाला शिक्षक भरतीविषयीचे अपडेट इथून पुढे वारंवार मिळत जातील. बरेच विद्यार्थ्यांचं म्हणणं होतं की सर तुम्ही इतके दिवस कुठे गेला होता, काही मेडिकल प्रॉब्लेम असल्यामुळे लेक्चरला येऊ शकलो नाहीये, पण आता सगळं ओके आहे. दुसरं एक आपलं नवीन इमारतीचं काम चालू होतं त्याच्यामुळे येता आलं नाहीये. आता इथून पुढं दररोज शिक्षक भरतीविषयीचे अपडेट्स त्याचबरोबर माझं गणित बुद्धिमत्तेचा विषय लाईव्ह चालू होईल आणि त्याचबरोबर सोनाली मॅडमचं लेक्चर, बालमानसशास्त्र अध्यापन पद्धतीचे लेक्चर देखील चालू होणार आहेत. आणि ज्यांना बॅच जॉईन करायची आहे त्यांनी ही बॅच जॉईन करून घ्या. एकोणीसशे नव्याण्णव रुपयांमध्ये ऑल सब्जेक्टची ही बॅच आहे. ठीक आहे, ऑल सब्जेक्ट रेकॉर्डेड आहे, जे की तुम्ही एका दिवसामध्ये दोन दोन तीन तीन टॉपिक पण कव्हर करू शकता आणि जेव्हा लाईव्ह लेक्चर होतील तेव्हा तुम्ही लाईव्ह मध्ये देखील सर्व गोष्टी करू शकता. यासाठी तुम्हाला एक अभ्यासासाठी एक चांगलं प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिलेला आहे आणि याचा निश्चितच तुम्हाला परीक्षेमध्ये फायदा होईल. आणि इथून पुढे आपण उद्यापासून अशाच पद्धतीने आपण शिक्षक भरतीचे अपडेट्स या ठिकाणी घेऊन येत आहेत आणि यासाठी तुम्हाला आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्हाला हे माझे लेक्चर्स आवडत असतील तर याला शेअर पण करा, लाईक करा आणि आपल्याला या ठिकाणी अभ्यासाचं पंचेचाळीस दिवसाचं नियोजन करायचं आहे. ठीक आहे, सर्वांना परत एकदा शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.